हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईंनो, आजचा वार आहे बुधवार. टायमिंग आहे पहाटेचे वाजलेले आहेत 5. मी उठलेले आहे बघा 5 वाजता नेहमीप्रमाणे. लवकर उठणे, लवकर झोपणे हा एक माझा नियमच आहे. लवकर उठल्यामुळे काय होतं, कामं वेळेवर होतात, त्याचबरोबर आपल्याला स्वतःला थोडाफार वेळ भेटतो. थोडंसं आपलंसुद्धा आवरायचं असतं बघा, बऱ्याच साऱ्या गोष्टी असतात सकाळी उठल्यापासून झाड लोट, आंघोळ, त्याचबरोबर पाणी पिणं, सडा रांगोळी, देवपूजा, बऱ्याच साऱ्या गोष्टी असतात. मग ते हा जो 2 तासाचा वेळ असतो ना, तो आपल्यासाठी असतो आणि ही कामं जर रिलॅक्सपणे केली तर बरं वाटतं. नाहीतर ह्या जर कामात कोणी लुडबुड केली तर मग काय विचारूच नका. ते कामालाही काही अर्थ राहत नाही आहे आणि कशालाच काही नाही आहे. म्हणून थोडंफार मी लवकर उठते, थोडं लवकर उठण्याचा प्रयत्न करत असते. तब्येत वगैरे ठीक असेल तर नेहमीप्रमाणे मी 5ला उठतेच. दिवसभराच्या सगळी काय कामं आहेत ना, ते पहाटे 5 वाजल्यापासून दुपारी 2 वाजेपर्यंत माझे चालू असतात. आणि मग काय होतं, तेवढा वेळसुद्धा मला ताईंनो पुरत नाही आहे. खरंच सांगते ताईंनो, कामं इतकीच भरपूर पडतात. मग तिथून पुढं कामाचा जो काही लोड आहे, म्हणजे मला दिवसभर परत पुन्हा काहीच काम नसतं. पण सकाळचं जे काही काम आहे ना, ते खूप काम म्हणजे कामाचा लोड असतो. म्हणजे सगळ्याच सगळ्याच गृहिणींच्या मागं हाऊसवाईफ म्हटलं की सकाळची कामं ही खूप सारी असतात. मग त्यामध्ये फरशी आली, देवपूजा, कपडे आणि हाताने कपडे धुवायचं म्हटलं मग तर काही विचारूच नका. आणि हल्ली काय व्हायला लागले, कपडेच खूप सारे पडायला लागलेले आहे. सगळेजण चेंजेस करतात उन्हामुळे, घामामुळे. दुपारी आंघोळ वगैरे करतात, दुपारच्या आंघोळीचे कपडे, परत असे एक्स्ट्रा वगैरे काढलेले कपडे, खूप सारे कपडे पडतात. पण असं आणि उन्हाळ्याचे कपडे धुवायला म्हणजे धुतलेले बरे असतात. तर इकडे आता बघा सगळे कपडे जमा केले आणि माझी साडीसुद्धा आहे, त्यामध्ये ड्रेसेस असतात, गाऊन असतात, माझेसुद्धा बरेच सारे कपडे पडतात. तर असं सगळ्यांचे कपडे जमा केले. आता हेच एक बकेटभर कपडे झालेले आहेत ताईंनो. आता हे भिजत घालते आणि मी माझ्या बाहेरच्या कामाला, पुढच्या कामाला लागते. तर आत्तापर्यंत लगेच 5:30 वाजून जातात. 5:30 वाजता मी बाहेर जाते आणि झाडू मारायला सुरुवात करते. तर ताईंनो, प्रत्येक गोष्ट आपण ज्यावेळेस ठरवतो की सकाळी उठल्यानंतर, आता उठलो, आता 5 वाजता उठलेली आहे, ठरवलं आज हे करायचं ते करायचं, आज लवकर स्वयंपाक आवरूया, लवकर कपडे वगैरे धुवूया आणि एक्स्ट्राची काही कामं आहेत ते करूया, असं आपण म्हणजे उठल्यानंतर ठरवतो. आणि हा व्लॉग करूया, तो करूया, असं करू, तसं करू, असं बऱ्याच साऱ्या गोष्टी आपल्या मनामध्ये म्हणजे विचार असे चालू असतात. आणि हे विचार करायला पण सकाळचा वेळ जो आहे ना, खरंच आहे ना, एकदम शांत प्रसन्न म्हणजे वातावरण असतं, कोणाचीही गडबड गोंधळ नसतं. त्यामुळे विचार पण आपण हे त्यावेळेस करू शकतो ना, म्हणजे करतो की आज दिवसभर हे करायचं ते करायचं. पण बऱ्याच वेळा काय होतं, की प्रत्येकच गोष्ट आपल्या मनासारखी होते असं नसतं ताई. प्रत्येक गोष्टीची एक वेळ असते, वेळेनुसारच सगळी कामं होत असतात. फक्त आपण लवकर उठायचं सोडायचं नाही. मग ही कामं आजची उद्या कामंसुद्धा होऊ शकतात. फक्त आज नाही झालं म्हणून काय झालं, ते उद्या काम आपण करू शकतो. फक्त लवकर उठलं तर ते शक्य आहे. आज दिवसभरात मी खूप सारे कामं करायचे ठरवलेलं होतं. हॉलमध्ये माझा खूप सारा पसारा झाला आहे, धूळ वगैरे झाली आहे, फॅन खराब झाला आहे, पोटमाळा पण खराब झाला आहे, धूळ झाली आहे. त्याचबरोबर तुम्ही पाहताय आता माझं धान्य निवडणं वाळवणं हे चालू आहे. ते सुद्धा मला आता म्हणजे व्यवस्थित ठेवायचं आहे. काल टेरेसवरती गहू वाळायला ठेवलेले होते, ते तसे टेरेसला आहेत, ते आणायचे आहेत. ते स्वच्छ परत म्हणजे त्याच्यात अजून धूळ कचरा वगैरे काही गेला असेल तर ते काढायचं. आणि 2 दिवस त्याला मी ऊन देणार आहे. आजचा पण दिवसभर त्याला ऊन देईल, संध्याकाळी मग ते मी भरेल. पण मला स्टोरूमसुद्धा आवरायचे आहे. आता तिकडे धान्य वगैरे ठेवणार आहे, तर ते स्टोरूमसुद्धा मला आज आवरायला काढायची होती. पण बघू म्हटलं दिवसभराचं काम जर आवरली तर शेवटी दुपारी ते काढता येतील. पण बघूया आता पुढं. आता तुम्ही रुटीन पाहतायच माझं कसं आहे काय, कंटिन्यू व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला समजेलच. तर इकडे बघा सगळा झाडू मारून घेतला. केर तर बघू शकता खूप सारा केर निघतो. धूळ एवढी सारी कुठून येते मलाच काही कळत नाही आहे. किचनची खिडकीसुद्धा ताईनो जरा जरा जरी उघडी राहिली ना, पूर्ण असं गॅस शेगडीवर भांड्यावरती पूर्ण अशी माती येते. खूप सारी माती होऊन जाते. सगळ्या पायालासुद्धा खाली आतमध्ये घरामध्ये सुद्धा माती लागते. इतकी माती कुठून येते काय माहिती. आणि वारं इतकं सुटलेलं आहे काय विचारूच नका. वाऱ्याचं तर काय. आणि एखाद्या दिवशी एवढं वारं म्हणजे बंद असतं की काहीच हवा येत नाही, त्या दिवशी खूप गरम होतं. आणि एका दिवशी इतकं वारं सुटलं का नाही, खूपच वारं सुटतं असं होतं. त्याबरोबर मातीसुद्धा येते, मग त्या वाऱ्याचासुद्धा मग काही उपयोग नाही आहे. तर असो आता इकडे बघा बाहेरचंसुद्धा अंगणाची साफसफाई करून घेतली आणि बाहेरसुद्धा कचरा पाला पाचोळा असतो. आता सगळे शेजारची मुलं गावाला गेलेत ना, त्यामुळे पेप्स्या कुरकुरे असले आईस्क्रीमचे कागद असलं काही दिसत नाही आहे. फक्त झाडाचाच फक्त पाला पाचोळा जो पडलेला असतो तोच वेचून घेतला. बरेच सारे मुलं आमच्या शेजारची गावाला गेलेले आहेत. तर आता इकडे बघा मी लगेच पाईप म्हणजे मोटर चालू करून घेतली आणि सगळ्या झाडांना वगैरे पाणी घालून घेतलं. आणि हे सुद्धा ताईनो एक कामच आहे. ह्या झाडांना जर आता पाणी नाही दिलं तर मला पुढं वेळच नाही भेटणार, दिवसभर वेळच नाही भेटत बाहेर यायला आणि त्या झाडांना मी पाणी घालेल म्हणून. थोडासा वेळ भेटला तर त्या झाडांची निगा राखण्यात, त्या झाडांकडे पाहण्यातच माझा जातो. मग पाणी कधी देणार त्या झाडांना आणि हे बाहेरचं आवरणार कधी आणि पुसणार कधी. त्यामुळे हे काम आहे ना, हे ह्याच वेळेला केलं तर बरं, नाहीतर पुढे मग ते होतच नाही आहे. तर त्यामुळे ना ह्या कामाला एक म्हणजे ही वेळ एक ठरलेली आहे, त्यामुळे ते एक होऊन जाते काम. तर असं इकडे बघा बाहेरसुद्धा बाथरूम आहे, तिकडे पण पाणी मारून घेतलं. सगळ्या झाडांना पाणी मारलं. इथली पायपुसणी आहे तीसुद्धा धुवून घेतली. असं वाटतं कधी कधी की हे काम एका दिवशी तरी टाळावं किंवा राहून द्यावं आणि पुढच्या कामाला सुरुवात करावी. पण ते काम जर नाही केलं किंवा टाळलं तर मग त्या पुढं माझी खूप चिडचिड होते की हे राहिले ते राहिले, मग असं होतं माझं. आणि त्या झाडांकडे पाहिलं की फ्रेश पण नाही वाटत. मला अशी ग्रीनरी खूप आवडते, झाडं फ्रेश खूप छान हिरवी हिरवी छान वाटतात.
अशी मस्तपैकी सकाळी आंघोळ झाडांना घातली आणि थोड्या वेळानंतर त्या झाडांकडे पाहायचं. 8-9 वाजता खूप छान फ्रेश वाटतं. तर आता बघा एवढं छान असं स्वच्छ धुतलं आहे, पण ते थोडं तरी का होईना पण पुसल्याशिवाय मला जमत नाही आहे. तिथं थोडंफार तरी पाणी राहतंच. तर म्हटलं थोडंसं म्हणजे पुसून घेते, म्हणजे लवकर ते सुकलं जाईल अर्धा तासामध्ये. आणि ऊनही येत नाही आहे लवकर, पार्किंग 9 वाजल्याशिवाय तर ऊन येतच नाही आहे, पुढं घरं आहेत त्याच्यामुळे. तर मग असं पुसून जर असं घेतलं असं जायच्या यायच्या रस्त्यावरून तरी तरी ते होऊन जातं, म्हणजे तिथला तरी तो भाग व्यवस्थित सुकला जातो. तर त्यानंतर मग इकडे गाडी बघा, गाडीवर पण पाणी मारलेलं असतं, त्याच्यावर पण धूळ जमा होते. आणि मग ते पाणी जर नाही पुसलं तर त्याच्यावर टिपके जे आहेत ते तसंच उमटतात. स्टीलचे जे काही पार्ट आहेत त्याच्यावर पण असे पाण्याचे डाग उमटतात, त्याच्यामुळे ते पण पुसून घेतलं. आणि म्हणजे दारातला जो परिसर आहे ना हा नेहमी मी स्वच्छ क्लीन ठेवत असते. तर आज घरामध्ये सगळे माझ्यासोबत उठलेले होते. 6-6:30पर्यंत सगळ्यांच्या आंघोळ्या झालेल्या होत्या, अंथरूण निघालेलं होतं. त्यामुळे म्हटलं चला आपण ही देवपूजाचं कामं जे काय आहे ते पण आवरून घ्यावेत. सगळं आवरलेलं आहे सगळ्यांनी. तर टायमिंग तर पाहताय 7:15 वाजलेले आहेत. आणि इकडे बघितलं का सगळ्यांच्या आंघोळ्या होऊन तयार होऊन म्हणजे तयार झालेले आहेत. हे कुठंतरी बाहेर निघालेले आहे, त्यांचं काम आहे, तर त्यामुळे एवढं छान असं तयार झालं ताईंनो. आणि आज सुट्टी आहे 1 मेची, तर त्यामुळे लवकर उठले सगळेजण, छान असे फ्रेश झालेत. तर तुम्ही पाहताय घरातलं अंथरूण वगैरे निघालेलं आहे आणि मस्त रूम फ्रेशनर घरामध्ये मारलं आहे. असं सगळेजण उठले ना, इथं थोडंसं बघा माझ्या मनासारखं झालेलं आहे की सगळेजण लवकर घरातले उठले की भारी वाटतं, फ्रेश वाटतं, अंथरूण वगैरे निघतं या टायमिंगला आणि या वेळेला. सगळ्यांनी असं घरातलं रोज लवकर उठलं तर लय भारी होईल ताईंनो, पण नाही, 8 वाजेपर्यंत कोणी उठत नाही आहे. मुलं तेवढं शाळेत जायचं असतं म्हणून उठत असतं. तर चला सगळ्यांनी आवरलेलं आहे त्यांचं त्यांचं. तर आता मी सुद्धा माझं काम आवरून घेते देवपूजेची. तर किचनमध्ये पण पूजा करून घेतली आणि इकडं आलेली आहे तुळशीला पाणी घालायला. तुळशीची पूजा करून घेते आणि त्यानंतर सूर्यदेवांची पण पूजा करून घेते आणि त्यानंतर मग निवांत अशी देवपूजा करेन. तर आता ह्यांना चहा पाणी वगैरे सगळ्यांना देते आणि त्यानंतर देवपूजा करेन. ताईंनो ते काय तुम्हाला नाही शेअर करणार, तर सकाळची जी काही पूजा आहे ते फक्त मी आता तुम्हाला शेअर केलेली आहे. तर इकडे उंबरट्यावर थोडीशी रांगोळी घालून घेते. उंबरट्यावर थोडी का होईना रोज रांगोळी अशी घातली ना खरंच ताईंनो भारी वाटतं. उंबरट्यावर जाता येता तिथे लक्ष जातं सगळ्यांचं. आणि फक्त काही नाही ताईंनो, थोडेसे 2 रेषा वाढायच्या, एखादं फूल काढायचं तरी होऊन जातं. आणि अशी पांढरी रांगोळी ठेवायची नाही, त्याच्यावर थोडंसं हळदी कुंकू टाकायचं की म्हणजे ते रांगोळी परिपूर्ण. रांगोळी तर तुम्हाला माहिती आहे ताईंनो किती शुभकारक आहे, त्यामुळे थोडी का होईना रोज दारामध्ये रांगोळी काढावी. बाहेर काढत असते समीक्षा, तिचं आवरलं की बाहेर जाऊन रांगोळी घालत असते. इकडे बघा आता सगळं म्हणजे आवरलं देवपूजेची कामं की त्यानंतर आता मी लागणार आहे माझ्या पुढच्या रुटीनला. तर इकडे आता जास्वंदीची जी काही फुलं म्हटलं थोडीशी 2 तोडावीत उंबरट्यावर ठेवायला, तर ती तोडली आणि ते ठेवून दिली. मोगऱ्याला मात्र आज खूप सारी फुलं आलेली होती, त्याच्यामुळे देवपूजेमध्ये थोडीशी वापरली आणि त्यानंतर मी सुद्धा एक गजरा तयार करून गजरा माळलेला होता केसांमध्ये. पहिला आधी बघा पाणी भरलेलं आहे माठामध्ये, त्यानंतर तुम्हाला मी गजरा केसामध्ये माळलेला दिसेल. तर इकडे बघा हा मी गजरा बनवून घेतला. तर हे सगळे बाहेर पडले की म्हटलं चला आता थोडासा वेळ आहे तर हे एक पहिलं काम करून घेऊया. आपल्या मोगऱ्याच्या झाडाची फुलं इतकी सारी आलेली आहे, तर म्हटलं पहिला मी या सीझनचा मोगऱ्याचा गजरा बघा ताईनं केलेला आहे. तर आता फ्रीज उघडला तर त्यामध्ये मला भाज्या दिसल्या. रात्रीची एक होती आणि सकाळची एक होती फ्लावरची भाजी, जी काल मी तुम्हाला शेअर केलेली. तर अशा दोन भाज्या होत्या, फ्लावर आणि बीन्सची होती भाजी. तर असा विचार केला तर ह्या भाज्यांचं काय करावं, तर त्या भाज्यांचं मी आता म्हटलं पराठाच करते, ह्या भाज्या काय कोण खाणार नाही आहे. तर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये बघा कोथिंबीर टाकलेली आहे आणि नंतर आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत. त्यामध्ये हळदी पावडर, काश्मीर लाल मिरची पावडर, धना पावडर टाकायचे आहे, चवीनुसार मीठ टाकायचं, जिरे हातावर रगडून टाकायचे थोडेसे आणि ज्या काही शिल्लक राहिलेल्या भाज्या आहेत त्या टाकायच्या आहेत. जर अशा मिक्स भाज्या असतील, 1-2 भाज्या असतील तर त्यामध्ये ना म्हणजे कोणतीही भाजीचं तुम्ही असू द्या, पण त्यामध्ये ना पावभाजी मसाला आवर्जून टाका ताईंनो. त्या पराठ्याची जी काही टेस्ट आहे ना सेम पावभाजी खाल्ल्यासारखी येते. मुलांनी घरामध्ये खूप छान म्हणजे खूप आवडीने हे पराठे खाल्ले होते. तर मी सांगेन ताईंनो, असे जर घरामध्ये शिल्लक भाज्या असतील फ्रीजमध्ये 1-2 प्रमाणात अशा साठलेल्या असतील तर अशा पिठामध्ये कणकेच्या पिठामध्ये मळा आणि पावभाजी बस मसाला मिक्स करून त्याचे पराठे बनवा. खरंच सगळेजण आवडीने खातात. ते पराठे दह्यासोबत किंवा टोमॅटो केचपसोबत खूप छान लागतात. ही कणिक मळत असताना मी त्यामध्ये थोडंसं तेलही टाकलेलं आहे 1 चमचाभर. तर त्यानंतर मग पाणी ओतून थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे. रस्सा भाजी असेल तर काय करू शकता, त्या रस्स्यामध्येच कणिक तुमची मळून होईल आणि जर आवश्यक असेल तर त्यामध्ये पीठ वगैरे टाकू शकता. पण माझ्या ह्या अशा रसरशीत भाज्या होत्या, बेनिसची पण रसरशीत होती आणि फ्लावर तर तुम्ही कालची रेसिपी पाहिलीच तर ती एक होती फ्लावर. आणि फ्लावरची भाजी असल्यामुळे एक पराठ्याला एक छान अशी चव आलेली ताईंनो. तर थोडं थोडं पाणी मिक्स करत हे पीठ मळून घ्यायचं. त्याचबरोबर मध्ये आधी काय ज्या काय भाज्या असतील त्या हाताने थोड्याशा मॅश करायच्या आणि त्यानंतर हे पीठ असं घट्टसर असं मळून घ्यायचं. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने हा माझा कणकेचा गोळा झाला आहे. या कणकेच्या गोळ्यामध्ये आरामात 4 जणांचा नाश्ता होतोय ताईनो. ही कणिक जर भिजवायला थोडासा टाईम असेल, एक 5 मिनटं 2 मिनटं, तर थोडीशी साईडला ठेवली तरीही चालेल, जास्त वेळ ठेवू नका, एक 5 ते 2 मिनटं ठेवा. आणि माझ्याकडे काहीच टाईम नव्हता, मी लगेच हे पराठे बनवायला घेतलेले आहेत. तर पीठ चाळून घ्यायचं आहे पिठी लावण्यासाठी आणि आपण चपाती ज्या पद्धतीने लाटतो त्याच पद्धतीने लाटायचा, किंवा नाही फोल्ड चपाती केली ही हा पराठा तरीही चालेल, पण फोल्ड करून जर हा पराठा तुम्ही लाटला तर त्या चपातीला एकदम छान असा मऊपणा येतो किंवा थोडीफार तर ती पराठा फुगतो आणि मऊ लुसलुशीत असा पराठा होतो.
तर इथं बघू शकता जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, अशी मीडियम साईजची चपाती लाटून घेतली आणि तव्यावरती भाजून घेतलेली आहे. तर हा पराठा तुम्ही बटर लावून किंवा तूप लावून सुद्धा भाजू शकता, तरी पण छान असा टेस्टी लागतो. मी इथे तेल लावूनच भाजून घेतला आहे. तर तेल लावून दोन्ही बाजूने मस्त असा खमंग मी भाजून घेतला. तुम्ही पराठा बघू शकताय, वाटतही नाही आहे तो शिल्लक राहिलेला भाजीचा असेल. एकदम दिसायलाही खूप छान मस्त भन्नाट आणि खायला तर काही विचारूच नका, अप्रतिम झालेला. तर इकडे बघा, हा मी फोल्ड केलेली चपातीचा पराठा बनवला. थोडाफार तर फुगलाय आणि दिसायला थोडासा पहिल्या पराठ्यापेक्षा हा वेगळा दिसतोय. त्याच्यामुळे तुम्ही कोणत्याही पद्धतीने अशी सरळ जरी चपाती लाटली तरीही चालेल आणि फोल्ड करून घडीची जरी चपाती लाटली तरीही चालेल. भाज्या जर थोड्याशा मोठ्या निबर असतील तर मग ती घडी पाडता येणार नाही, पण भाज्या जर चांगल्या मॅश केल्या तर ती घडी पाडून पराठा लाटता येईल. मी सगळे पराठे लाटून घेतले. तुम्ही बघू शकता दादाचे नाश्ता झाला आहे, 2-4 अशा शिल्लक राहिलेले आहेत. एक मी पराठा चौकोनी लाटलेला होता तर तो खाली तुम्हाला दिसला असेल. तर आता समीक्षा आणि समीक्षेचे पप्पा बाहेर कुठेतरी गेलेले होते, येताना ते अंडे घेऊन आलेले होते. तर अंड्याची भाजी बनवायची होती, तर त्यासाठी मी अंडे इकडे उकडायला टाकलेले आहेत. इकडे बघा, हे दोघं जण आल्यानंतर हे नाश्ता करायला बसलेले आहेत. असा मग विचार केला की आता हे नाश्ता वगैरे सगळ्यांनी केला खाल्लाय, तर आता पटकन असं भाकरी आणि आमटी वगैरे कशाची तरी बनवावी आणि स्वयंपाक असा पटकन आवरून घ्यावा. पण नियोजन परत नंतर बदललं, अंड्याची भाजी वगैरे बनवायची होती. तर इकडे बघा, आता बाहेर जास्वंदीला थोडासा स्प्रे केला सोड्याच्या पाण्याचा, त्याच्यावर थोडासा पांढरट असा रोग दिसत होता, तर स्प्रे करून घेतला. आणि वरती पण टेरेसवरती गहू रात्री मी झाकून ठेवलेले होते, ते सुद्धा पसरवून आले उन्हामध्ये. आणि बरेचसे सारी कामं होती आधीमध्ये, ती आवरून घेतली. आणि त्यानंतर मग इकडे मी किचनमध्ये तुम्हाला रेसिपी शेअर करते ताईंनो. तर तवा आहे गरमच होता पराठ्याचा, तर त्या तव्यामध्ये 2 कांदे मी भाजून घेतले आणि मस्त असे त्यामध्ये एक टोमॅटो टाकलेला आहे. तर हा टोमॅटो कांदा मी चांगला असा भाजून घेते, याची आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे. टोमॅटो चांगला असा मऊ व्हावा त्यासाठी त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं चिमूटभर, टोमॅटो पटकन असा मऊ होतो. कोथिंबीर घालून घेतली, मिक्स करून घेतलं आणि हा टोमॅटो आणि कांदा मी एका बाजूला म्हणजे काढून घेते थंड होण्यासाठी. तोपर्यंत आपण लसूण खोबरं असं याचं वाटण जे आहे ते सुद्धा बनवून घेऊया. तर लसूण वगैरे सोलून घेतला होता, तर लगेच सुकं खोबरं, कोथिंबीर, अद्रक, लसूण याचं मी वाटण बनवून घेतलं. आणि इकडे आपल्याला फोडणीसाठी टोमॅटो आणि कांदा पाहिजे, तर मी बारीक असा कांदा कट करून घेतला आणि टोमॅटो देखील एक टोमॅटो मी बारीक असं कट करून घेतलेला आहे. लगेच आपण कढईमध्ये ही भाजी फोडणीला घालूया. तर कढईमध्ये मी 3 चमचे तेल टाकलेलं आहे, जे की आपली तेलाच्या किटलीतली चमचा पळी आहे त्यांनी टाकलेलं आहे. 3 पळ्या असं तेल टाकलं. त्यामध्ये काही खडे मसाले ॲड केलेले आहेत. त्यामध्ये चक्रफूल, तेजपत्ता, दालचिनी, लवंग असा आहे आणि बारीक चिरलेला कांदा वगैरे त्यामध्ये टाकून घेतला. खडे मसाले आधी मी परतून घेतले तेलामध्ये आणि त्यानंतर मोठ्या साईजचा असा कांदा मी बारीक कट करून घेतला होता तो टाकून दिला. कांदा आपल्याला जास्त भाजायचा नाही आहे, हलकासा एकच मिनिटभर भाजायचा आहे, त्याहीपेक्षा तुम्ही कमी भाजा. तुम्ही बघतायच आता इथे किती मी एकदाच फक्त मिक्स करून घेतला, एवढाच कांदा आपल्याला भाजायचा. त्यामध्ये लगेच आलं लसूण पेस्ट जी आपण केलेली आहे सुक्या खोबऱ्याचं वाटण ते टाकायचं आहे यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचं आहे. कांद्यासोबत हेही वाटण चांगलं असं भाजलं जाते आणि कांदा देखील आपला चांगला असा परतला जातोय.
हे पण वाटण मी 1 मिनिटभर परतून घेतलं आणि त्यामध्ये लगेच हळदी पावडर, काश्मीर लाल मिरची पावडर, धनिया पावडर मिक्स करून घेतलेला आहे. यामध्ये तुम्ही किचन किंग मसाला किंवा अंडा करी मसाला जो भेटतो तो सुद्धा यामध्ये टाकू शकता. त्याने सुद्धा अंड्याच्या भाजीला खूप छान अशी चव येते. हे मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आपल्याला कोणताही मसाला करपवायचा नाही, फक्त तेलामध्ये टाकायचा आणि मिक्स करून घ्यायचा आहे. बरोबर ऑटोमॅटिकली जसं आपण सिरियल पद्धतीने हे जे काही मसाले ॲड केलेले आहेत तसे ते भाजत ऑटोमॅटिकली जात असतात, भाजत असतात ते. तर आता इकडे लगेच मी टोमॅटो टाकलेला आहे, बारीक कट केलेला असा लाल बुंद टोमॅटो आहे, तुम्ही बघू शकताय. आणि मिक्स करून घेतला. त्यामध्ये आता टाकायचं आहे मीठ. तर आपण मीठ ग्रेव्हीमध्ये सुद्धा म्हणजे कांदा भाजला तिथे पण टाकलेला आहे आणि इथे पण टाकलेला आहे, तर दोन्ही ठिकाणी मीठ कमीच वापरायचं आहे. त्यानंतर मी किचन किंग मसाला टाकलेला आहे. माझ्याकडे अंडा करी मसाला नव्हता, त्यामुळे मग किचन किंग मसाला 1 चमचा टाकून दिला आणि तोही मिक्स करून घेतलेला आहे. त्याचबरोबर घरचा साठवणीचा काळा मसाला आहे तो मी टाकलेला आहे 1 ते 2 चमचा. अंडा करी मसाला म्हणजे भाजी म्हटलं की अंड्याची नॉनव्हेजची कोणतीही भाजी असू दे, थोडीशी तिखट झणझणीत असली की छान लागते. तर 2 चमचे मसाला टाकला आणि मिक्स करून घेतलेला आहे. बघू शकता मस्त असे आपले सगळे मसाले म्हणजे जसे हवे आहेत तसे परतलेले आहेत. यामध्ये अगदीच थोडंसं पाणी ओतलेलं आहे, 2-3 चमचे मसाला खाली करपू नये यासाठी. तर लगेच मी मिक्स करून घेतलेला आहे. तर परफेक्टली आपले सगळे मसाले छान असे भाजलेले आहेत. आता यामध्ये आपण जे काही कांदा टोमॅटोची ग्रेव्ही बनवून ठेवलेली होती ती यामध्ये टाकायची आहे. तर ही सगळी ग्रेव्ही मी याच्यामध्ये टाकून घेतली, परत मिक्स करून घेतलेला आहे. अंडा करीची रेसिपी तुम्ही या पद्धतीने ताईनं करून बघा, खरंच तुम्हाला सुद्धा आवडेल आणि घरातले सुद्धा सगळेजण आवडीने खातील. त्यामध्ये मिक्सरचा जार थोडासा धुवून मी त्यामध्ये पाणी ओतलं आणि गरम पाणी टाकलेलं आहे. अगदीच 1 कपभर पाणी टाकलं आणि सगळी ग्रेव्ही जे काही मसाला जो आहे तो चांगला असा लपतप झालेला आहे आणि तुम्ही बघू शकताय चांगला असा रटरट तो शिजला जातोय आणि त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता मस्त झालेला आहे. आता हा जो मसाला तुम्हाला दिसतोय सगळा असा लगेच आपल्याला याच्यामध्ये खूप सारं पाणी किंवा अंडे वगैरे टाकून द्यायचे नाहीत. हा चांगला 2 मिनिटभर हा चांगला मसाला शिजवून घ्यायचा. जोपर्यंत हा मसाला तेल सोडत नाही आहे ना तोपर्यंत आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा. तोपर्यंत इकडे मी अंडे आहेत ते सोलून घेते, अंड्याचे टरफलं सगळे काढून घेते. अंडी पण छान उकडलेली होती, मीठ टाकून मी अंडे चांगली अशी उकडून घेतलेली होती आणि गरम पाण्यात बराच वेळ राहिली होती त्यामुळे चांगली उकडलेली आहेत. इकडे तोपर्यंत आपला जो काही मसाला आहे ना तुम्ही बघू शकता चांगला असा मसाला त्या तेल सोडलेला आहे आणि मस्त शिजलेला आहे. या इथे ना तुम्ही म्हणजे अशा ज्या काही भाज्या बनवतो ना आपण स्पेशल, तर त्या स्पेशल भाज्यामध्ये ना ती जी काही मी तुम्हाला ग्रेव्हीची रेसिपीमध्ये दाखवलेली होती ताईनो, खरंच मी आवर्जून अगदी मनापासून सांगते ताईनो, ती ग्रेव्हीची रेसिपी तुम्ही एकदा नक्की करून बघा. तुम्हाला जास्त नसेल बनवून ठेवायची तर अगदी पावशेऱ्याच्या हिशोबाने सुद्धा तुम्ही बनवून एक डबाभर असं फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि ती अशा रेसिपीमध्ये ती ग्रेव्ही वापरायची. इतकी छान टेस्ट येते ना अशी तयार ग्रेव्हीपेक्षा आपण तयार जे वाटण आता बनवलं ताजं त्यापेक्षा त्या वाटणाची जी काही भाजी आहे ना ती चविष्ट लागते.
मी सुद्धा बनवणार आहे अजून ती ग्रेव्ही, तो मसाला, पण आता थोड्या दिवसानंतर बनवणार. आता तुम्ही पाहताय कामांची गडबड माझी खूप चाललेली आहे. तर आता इकडे ती अंडी जी होती ती अशी मधून कट करून मी त्यामध्ये टाकून दिली आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. आणि याच्यामध्ये आणखीन पाणी तुम्ही वाढवू शकता, कितपत आपल्याला दाटसर पाहिजे किंवा जास्त पातळ हवं असेल भाजी तर पाणीही वाढवलं तरीही चालेल. मी अशीच ठेवलेली आहे लपतपी ही भाजी, बघू शकता. तर खूप छान मस्त अशी अंडा करी आपली तयार झालेली आहे. पण आता ह्या अंड्या आपण आता सोललेल्या आहेत ना, तर एक त्या अंड्यामध्ये मसाला, मीठ वगैरे मुरला जाईल किंवा चांगला शिजला जाईल इतपत ही अंड्याची भाजी आपण शिजवून घ्यायची 5 ते 10 मिनटं. तोपर्यंत बाकीचा स्वयंपाक, भाकरी, भात वगैरे करून घ्यायचा. तर मी सगळं भाकरी, भात वगैरे करून घेतलेला आहे आणि त्यानंतर मग जेवायला आम्ही बसलेलो आहोत. जेवता वेळेस मी भाजी गरम करून घेतली आणि ताटामध्ये वाढून घेतलेली आहे. गरमागरम मस्त अशी ज्वारीची भाकरी, त्याचबरोबर भात आणि तोंडी लावायला कांदा, लिंबू, काकडी वगैरे असेल तर मस्त अशी आपली सुट्टीच्या दिवशीची अंडा करीची थाळी तयार झालेली आहे ताईनो. असा आजचा मेनू होता ताईनो आमचा. तर आवडला तर लाईक करा ताई. तर ताईनो, रोजचाच व्हिडिओ रोज काय येतो आहे त्याचं एक कारण सांगते ताईनो, रिझन देते. कारण की तुम्हाला मी समीक्षाचा बड्डे शेअर केला आणि त्यानंतर सात्विकचा बड्डे 4-5 दिवसांनी होता आणि तो बड्डे मला शेअर करायचा होता आणि तो व्लॉगही मला संध्याकाळचा बनवायचा होता. आणि काय झालं त्या दिवशी, सगळं म्हणजे तयारी झाली, रेसिपीज वगैरे मी सगळंच बनवायचं होतं. केक वगैरे कापला, म्हणजे कापला केक, पण मी आजारी पडले, माझी तब्येतच दुपारनंतर बिघडली होती, अगदी उलट्या डोकंदुखी वगैरे चालू झालेलं होतं, पित्त वगैरे झालेलं त्याच्यामुळे. आणि मग शुक्रवारी होता त्याचा बड्डे, समीक्षाचा सोमवारी झाला आणि दादाचा शुक्रवारी होता. तर शुक्रवारी मी आजारी पडले होते, त्यामुळे तुम्हाला शुक्रवारचा व्लॉग आला नव्हता. गुरुवारचा मी अपलोड केला आणि शुक्रवारचा अपलोड केलेला नव्हता. त्यानंतर शनिवारचा डायरेक्टली शनिवारी सकाळी मी व्हिडिओ बनवला आणि दुपारी तुम्हाला लगेच तो अपलोड केलेला होता, जो की सँडविच बनवलेलं होतं तो. तर असं झालं, त्यामुळे तो बड्डेचा व्लॉग जो होता तो मी शेअरच केला नाही आहे किंवा म्हणजे शूटिंगच मी केलेलं नव्हतं, कसलीच माझी ती कॅपॅसिटी नव्हती कॅमेऱ्यासमोर म्हणजे उभं राहण्याची किंवा ते व्हिडिओ शूट वगैरे करण्याची. तर त्यामुळे ताईनो असं हे रोजच्या रोज व्हिडिओ तुम्हाला येत आहेत. तर असो एका दिवशी असं होणार आहे, गॅप वगैरे पडणार आहे, तब्येतीची थोडीशी म्हणजे तब्येत बिघडली वगैरे तर मग त्या दिवशी तुम्हाला व्हिडिओ येणार नाही आहे. पण दुसऱ्या दिवशी मी नक्कीच व्हिडिओ सकाळपासून स्टार्ट वगैरे करते, रेसिपीज वगैरे, आणि तो तुम्हाला संध्याकाळी किंवा दुपारपर्यंत व्हिडिओ देत असते. तर व्हिडिओला आपल्या गॅप पडू नये याचं कारण आहे, म्हणून मी रोज डेली व्हिडिओ तुम्हाला अपलोड करत असते ताईंनो. तर काही कारणास्तव व्हिडिओला आपला एका दिवस नाही आला तर ते तसं तुम्ही समजून जा की एकदमच काहीतरी कारण असणार आहे, ताई खूप बिझी असणार आहे, त्यामुळे तिचा व्हिडिओ आलेला नाही. तर चला, जेवण वगैरे झालं, किचन ओटा वगैरे सगळं आवरून घेतला आणि गॅस ओटा म्हणजे सगळं असं घासून पुसून घेतलं आणि इकडे भरण्या ज्या आहेत त्यासुद्धा स्वच्छ पुसून घेतला, इथलासुद्धा पसारा जो आहे तो आवरून घेतला.
बऱ्याच साऱ्या गृहिणींचं किचन वट्यावरनं एखाद्या कोपऱ्यावरनं असं साहित्य ठेवलेलं असतं आणि रोज ते पुसलं जात नाही आहे किंवा ते पुसणंही होत पण नाही आहे, वेळ नाही भेटत. तर मग ते बघा मी असं झालेलं आहे, तो आज कोपरा मी पुसून घेतला. 2-3 दिवसातून तो कोपरा मी पुसून घेत असते. मिठाची भरणी तुम्ही बघितलं, भांडे घासताना मी घासलेली होती, स्वच्छ पुसून उन्हामध्ये वाळवून घेतली आणि त्यामध्ये भरलेलं आहे लगोलग मीठ. म्हटलं रिकामी नको ठेवायला भरणी, पटकन असं मीठ भरून घ्यावं. परत मग दिवे लागण्याची वेळ होते आणि आपल्या संध्याकाळचं जे काही रुटीन आहे ते सुद्धा चालू होतं. आज आहे यांना सुट्टी, आज आहेत हे घरी. तर ताईनं संध्याकाळीसुद्धा मग मला म्हणजे जे काही स्वयंपाक आपलं जे काही रुटीन आहे ते मला म्हणजे करावं लागणार आहे. तर मीठ भरून घेतलं, जे काय आपण जेवणासोबत छोटं मीठ ठेवतो त्यामध्ये पण भरून घेतलं आणि सगळं असं किचन ओटा आवरून घेतलं. तर ताईनो चला, आजचा व्हिडिओ हा असा होता. आवडला तर जरूर एक लाईक करत जावा आणि नवीन चॅनलवर कोणी असेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर बाय बाय सर्वांना.